माहेरपण. माहेरी जाता आठवतात त्या साऱ्या जुन्या आठवणी. कोपरा न कोपरा हा आपलाच आहे हे जाणवतो प्रत्येक क्षणी. माहेरी गेलं की नसते कशाचीच घाई. आरामात उठा तो चहासुद्धा आपल्याला आणून देते हातात आई. टेन्शन नसतं कशाचं, निवांत असतं सारं काही. हे करू का ते करू, आईचीच होते घाई घाई. टेन्शन नसतं कशाचं, निवांत असतं सारं काही. हे करू का ते करू, आईचीच होते घाई घाई. किती गप्पा करू आणि किती करू पसारा, आईचेही बोल असतात तू आरामच कर ग जरा. किती करू गप्पा आणि किती करू पसारा, आईचेही बोल असतात तू आरामच कर ग जरा. माहेरी असतो ना जेव्हा तेव्हा आठवतं ते सारं बालपण. जुन्या आठवणीमध्ये रमताना नव्याने मिळतं ते आपलेपण. माहेरी असतो ना जेव्हा तेव्हा आठवतं ते सारं बालपण. जुन्या आठवणीमध्ये रमताना नव्याने मिळतं ते आपलेपण. खरंच पण माहेरपण कधी संपत नाही. कितीही दिवस राहिलो तरी मन काही भरत नाही.